मातोरीतील परिस्थिती नियंत्रणात, गावात शांतता. गावात काल रात्री दोन गटात झालेल्या तुफान राड्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. वेळीच परिस्थिती नियंत्रणात आणली, त्यामुळे पुढील होणारा मोठा अनर्थ टळला आहे. दरम्यान रात्री उशिरा पालकमंत्री धनंजय मुंडे आणि खासदार बजरंग सोनवणे यांनी सोशल मीडियावर जनतेला शांततेचे आवाहन केले आहे. ओबीसी आंदोलक प्राध्यापक लक्ष्मण हाके हे गोपीनाथगड येथून दर्शन घेऊन भगवानगडाला जाणार होते. त्यांच्या स्वागतासाठी तिंतरवणी माळेगाव येथील ग्रामस्थ दु दुचाकी रॅली आणि डीजे लावून पाडळसिंगीकडे निघाले होते. त्यांची रॅली मातोरी गावात आल्यानंतर रॅलीतील तरुणांनी त्या गावात डीजे लावून नाचण्यास सुरुवात केली. डीजेवर एक दोन गाणी डान्स केल्यानंतर मोठी ट्रॉफिक जाम झाली. त्यामुळे मातोरी ग्रामस्थांनी ह्या तरुणांना येथे डीजे वाजवू नका म्हणून सांगितले. त्याच कारणावरून ग्रामस्थांनी तरुणामध्ये बाचाबाची झाली. यावेळी रॅलीमधील काही तरुणांनी शिवीगाळ करून करण्यास सुरुवात केली. एक हॉटेलवर दगड भिरकवण्यास सुरुवात केली. त्यानंतर दोन्ही बाजूने दगडफेकीला सुरुवात झाली. यातच काही जणांना मार लागला आहे, तर चार ते पाच दुक दुचाकीवर दगड मारून त्यांचे नुकसान करण्यात आले आहे. तर डीजेचे देखील नुकसान करण्यात आलेले आहे. महामार्गावर गाड्या अडवून त्यांच्या काचा फोडण्याचे प्रकार देखील घडले आहेत. घटनेची माहिती समजल्यानंतर चकलांबा पोलीस आणि बीड जिल्ह्याचे राखीव पोलीस व इतर अधिकारी यांनी तातडीने गावात पोहोचून वेळीच परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. आता सध्या मातोरी या ठिकाणी शांततेचे वातावरण असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे.